आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मानेवाडीतील जकाई देवी मंदिराच्या नुकसानीची प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्याकडून पाहणी, तातडीने दुरुस्ती व्हावी भाविकांमधून मागणी. प्रांताधिकाऱ्यांकडून संबंधित विभागाला सूचना. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी मानेवाडी येथील दर्यामध्ये जाकाई देवीचे पुरातन मंदिर आहे. खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ देवीची पत्नी असल्याने या तीर्थक्षेत्राला विशेष महत्त्व आहे. तर 3 वर्षांमध्ये एक वेळ या ठिकाणी श्री सिद्धनाथांचे आगमन होते व या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. या यात्रेसाठी राज्यभरातून लाखो भाविक येत असतात. देवीचे मंदिर हे उंच कड्यांमध्ये गुफेमध्ये स्थित असून या ठिकाणी सकल जागेचा अभाव आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय मोहन काका भोसले यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामे करण्यात आली आहेत. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्यांचे बांधकाम करण्यात आले होते. हे ठिकाण खानापूर व आटपाडी या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर असल्याने घाटमाथ्यावरील पावसाचे संपूर्ण पाणी या डोंगरामधून येत असते. सध्या पावसाचे प्रमाण कमी असले तरी परतीचा पाऊस घाटमाथ्यावर चांगला झाल्या कारणाने तेथील पाणी व त्यासोबत मोठे दगड वाहत येऊन मंदिरासमोरील सर्व पायऱ्यांचे नुकसान झालेले आहे. चालू वर्षी या ठिकाणी यात्रा भरणार असून जानेवारी महिन्यामध्ये होणारे यात्रेच्या आधी संपूर्ण नुकसानीची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी अशी मागणी भाविकातून होत आहे. सदर मंदिर हे कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून प्रशासनाकडून दर्शनासाठी बंद ठेवण्यात आले आहे. या झालेल्या नुकसानीची प्रांताधिकारी व तहसीलदार त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी येथे येऊन पाहणी केली व संबंधित विभागाने लवकरात लवकर सर्व दुरुस्ती करावी अशा सूचना प्रांताधिकारी यांनी दिल्या.
आज मानेवाडी ग्रामपंचायत हद्दीतील जकाई मंदिराला जी दरड कोसळली होती त्यानिमित्ताने भेट दिली. इथे जे नुकसान झालेलं आहे स्ट्रक्चरचं आणि ओव्हरऑल नैसर्गिक जी आपत्ती झालेली आहे किंवा काही सुटे दगड वगैरे आहेत त्याची पाहणी केली आणि त्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याची तजवीज ठेवत आहे. संबंधित वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत त्यांच्यात कॉर्डिनेशन करून तहसीलदार मॅडम, मी, BDO साहेब आणि PWDचे अधिकारी आम्ही समन्वय ठेवून पुढील कारवाई करायची तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
Bharatiya Jeevan Bima Nigam, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, LIC service centre. LIC च्या सर्व पॉलिसीबद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, MRD MRDT USA. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर 7972371037. विमा सेवा केंद्र. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.